चला सर चालले आमचे. आज माझ्यामुळे उशीर झाला सरांना.
काय किती उशीर आणि काय?
रोजच उठून माझ्यामुळे उशीर होतोय सरांना.
कोंबडी नाटण्याचा मसाला.
हे पोस्टातला मसाला. आणि तुम्ही म्हणता खरंच आटाण्याचा दिला काय नाही मैत्रिणींना. अगं दाजींचं काय आहे आता, हो का ह्यातमध्ये पार्सलच आहेत सारे. हे सकाळचं पावसा पाण्याचं, संध्याकाळी नाही पावसाने जाता आलं तर हे सकाळचं देते. हे दिसतात का? हे सगळे पार्सलच आहेत ह्यातमध्ये कुरिअरचे. सर बापू आणि हातात धरायची पिशव्या राहिल्याच नाही ते. ह्यांनी काय करतात, नेत्यात आणि तिकडं ठेवतात. मी आपली गोण्यात देते. त्याला काय होतंय, पोत्यात जातोय मसाला. मग कसं वाटतं आमचं मसाल्याचं सामान घेऊन जाताना?
कुरिअर एकदाच निघणार आहे, ट्रान्सपोर्ट भाडं.
आता कसं काय?
ट्रान्सपोर्टवाला काय फुकट नाही तुला.
काय हो, चला माणसं यायचे तर ते मी लागते धंद्याला आज.
मसाला दे. मसाला नाही आला.
का र?
मसाला नाही घरी.
संपलं वय?
हं? काय रे?
लय दिवस झाला आला नाही, काय नाही.
15 दिवस, 15 दिवस होऊन गेला असेल बाबा आल्यावर.
व्यायाम बी करत नाही.
सकाळी गेला का गडीवर?
तसाच करतोय, लपतोय नुसता माग.
गडीवर केलं.
ते मांजर का वराटते? बळच आणलंय का आज?
नाही.
मग?
त्याला सोडवायचं शाळेत, त्याला हिथनं जमून जाय नाही ते.
तुला घरी खाय पाहिजेत ना?
हा, घरी.
बर. आणि आयुक तूप 1 लिटर गावात MIDC जायचं असलं तर नेऊन ठेव.
कुठं दुकान?
हा, ते वर्षात येणार आहेत उद्या, त्यांना द्यायचंय.
तुझ्या घरी त्यावेळेस तू पाकिट दिलं ना त्यांना, ते छान भाजी होती म्हणल्या.
हां हां हां.
नाही तर त्या दरवेळेस आईकडनं मागवायच्या, पण म्हणल्या नको मला आता दरवेळेस इथनं किलो आणता.
गावातले मॅडम का?
नाही, बारामतीतले ते.
पंचायत समितीत ते आलते त्या?
हा हा.
अयो, किती मागितलाय?
त्या म्हणल्या अर्धा किलो आणा, मग तुमच्याकडे पैसे देते मी.
ओके.
हा, आणि हळदीचं एक पाकिट आणा म्हणलं छोटं.
बर.
ते त्यांच्या ह्याच्या मसाल्याची भाजी केल्यावर.
<laughs> पंचायत समितीच्या मॅडम आहेत ना, नाणींना ह्यांना जे घरकुल बसले ना मैत्रिणींना नाणींना, तिच्या जे सुपरवायझर त्या मॅडम आल्या होत्या हे करण्यासाठी.
सुपरवायझर.
येतात ना ती घरकुल चेक करायला, घर आहे का, फोटो काढायला.
हम्म.
तर त्या आल्यावरती सरांना ग्रामसेवक आलते, त्या मॅडम आलत्या आणि गावातले एक मॅडम आलते. मी आपलं त्यांना आपलं पाकिट दिलतं बारकं बारकं पावशेरचं.
हम्म. छोट. हम्म.
तर आज आत्यांपाशी, ह्या आत्या कोण आहे तर वर्षाची मम्मी, माझ्या सख्या चुलत सासूबाई आहेत, आमच्या शेजारीच राहते त्या.
हम्म.
आणि तुम्ही बारामतीला जाणार आहे का आता? त्या अंगणवाडीला असते त्या.
नाही,
कुठं जाणार मग, कुठं देणार तुम्ही?
गावात मीटिंग आहे गुजबाईमध्ये.
ग्रामसभा आहे आज.
हा, ग्रामसभा बी आहे, मीटिंग बी आहे.
आणि गावातल्या मॅडमला ह्यांना पण जातो बरं का आपला मसाला, देशमुख मॅडमला, त्या दुसऱ्या कुठल्या अजून एक आहे तो?
त्या म्हणल्या आणि माझ्या मैत्रिणींना दाखवायचे, एका एका भाजीचा देऊन बघायचा आहे, मग आणखीन ऑर्डर आणा तुम्ही.
हा
म्हणलं बरं आणते. मला म्हणलं तुम्हाला माहिती का कसा किलो या?
हा, 900.
म्हणलं 900 रुपये हाय वाटतं. म्हणजे मी नाही म्हणलं.
900वाला एक आणि 700वाला एक, पण त्यांना मी 900वाला दिलता.
हा हा हा, 900 वाला ते मग चांगला.
चला देते मैत्रिणींना हळद पावशेर.
हा.
आणि काल ह्या पण आल्या त्या परवा दिवशी, आपल्या बारामती तालुक्याचे जे आता चीफ मिनिस्टर कोण नाही, कोण असतात ते पोलिसात सगळ्यात वरचे,
PSI होय.
कोण होते काय माहिती, त्यांचे मॅडम आणि त्या दोघी जणी मैत्रिणी आलत्या, पण त्यांचा व्हिडिओ नव्हता काढला, कारण का कसं राहतं, काहींना आवडतं काहींना नाही आवडत, म्हणून म्हणलं नको.
हम्म.
मॅडमला मी काय म्हणलीच नाही. असू दे ह्या गोष्टीवरती. आता जर्मनीच्या ताईसाहेब यायच्या ताई, त्यांना लोकेशन पाठवले, 2च मिनिटात येते ना.
हा.
चला, ही हळद आहे, बघू शकता.
कोण आहे नाणी होय?
नाण्या नाहीत आल्यावर, नाण्या आता येते ना 2 दिवसात. तर हा मसाला आणि ही हळद आता ही सिल्वर पॅकिंगमध्ये पॅक करून देते. एकच मिनिट.
ते अजून ते होतंय ना,
हा,
उडतंय ती सगळं आता.
ती जरा बंद केली आता, होईल थोडं कमी होईल.
तर इथं काय बनवायचं चाललंय आमची कवा सांगन. कवा काय चाललंय ग?
खवा खवा.
आमची कवा खवा बनवती या. <laughs> तुम्हाला दाखवते मैत्रिणींना मी. इकडं बघू शकता हे बनवलेलं या.
हो,
थांबा, हे असं पिवळं दिसा ना की ग मैत्रिणी. अयो अंगा उडतंय हो का,
हा,
अंगावर उडतंय ना ते
हो का हे.
ती बघा.
चिपकं चिपकं.
हा ओके,
खवा पण 250 रुपये.
250 प्युअर आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर आता गुलाबजाम वगैरे करायला पाहिजे असेल ना तर नक्की ऑर्डर टाका. काय कवा?
सगळ्याला दाखवलंय, सारखी दाखवती ऑर्डर टाकतात की गेलं की नाशिकला गेला आपला खवा.
हा <laughs> जाणार की अगं, सगळीकडे जाणार.
हा
तुम्ही म्हणता ना का इकडे कसं काय आली ग तू? कस
हा, आज आल्या तर माझी गाठी आल्या.
ताई साहेबांना घेऊन आले मी, त्यांना नाही दाखवत, लय लांब आल्या त्या, लय लांब, साता समुद्राच्या पलीकडून आलेलं ताई साहेब इथं, जर्मनीच्या इथं.
हा, त्यांना आवडत नाही म्हणजे व्हिडिओ.
नाही ते वेगळे वेगळे वेगळ्या ह्याच्यासाठी आलेले आहेत ना त्या, त्याच्यामुळं नाही दाखवले मी.
हा,
नंतर ना हळूहळू तुम्हाला सांगेन की मी सगळं. होय हा, वेगळं डील आहे आमचं.
हो बरोबर आहे. हा,
तर त्यासाठी आले. आता कविता आमच्या इकडलं झालं सगळं बघून, आता इकडं आणलंय कविताचं यांचं प्लॅन बघण्यासाठी त्यांना. तर तिथं तीही चाललंय मैत्रिणींनो, बॉयलर चाललाय.
बॉयलर
काय म्हणता मग कवा, कसं चाललंय मग तुझं?
एकदम छान, मस्त.
ओके, आता किती जातं तू?
आता जाते की कालचं 20, आजचं 20, 40
आणि माझ्या वैयक्तिक किती ऑर्डर टाकते हिला विचारा रोज.
नंतर तर असते की 6 7 6 7
हिला रोज बॉम्बलावं लागतं, कवा फोन उचला ग, माणसं MIDCत आल्या, दुकानावर तूप द्यायचंय अगं कविता.
दिलं की आता आज द्यायचंय ना 2-3 किलो.
हा, मी ना मैत्रिणीनं माझ्या घरी जेवढे माणसं मसाला न्यायला येतात ना तेवढे सगळे जण हिच्याकडून तूप नेतात.
हा,
एखादा कवचित नाही नेत, पण सगळे तरी आहे. पंचायत समितीच्या ताईसाहेबांना आहे ना सकाळी मसाला दिलाय, म्हणजे त्या दिवशी मी दिलता सॅम्पलला त्यांना, आल्यावरती आपला असं त्यांनी घेतला. तू पण दे थोडासा,
बर बर. काय देऊ खावा ती होय?
त्यांना थोडंसं देऊ मसालाही, ती तूप.
बर बर. तू पण हा पनीर आणि खवा दे. काय तिथल्याच आपल्या इथल्या म्हणलं, काय अडचण नाही, आपली जाहिरात करते.
अर्धा किलो अर्धा किलो घेतला आज एक, त्या दिवशी दिलता तसाच पावशेर.
<laughs> हा, होय.
हा झालंय ती कवा, ती काढ बाळा, का तू ती काढणार आहे काढ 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 काढ.
झालं का भाऊ? निघाले, मी काढते की.
आव जावा जावा जावा.
बाहेर जातो हवेला जरा तिकडे जाऊ.
तर हे कसं काढायचं तुम्हाला दाखवते मी.
झाला का नाही मस्त? आणि ते नंतर नाटरून येतं ना कवा? तिकडं तोपर्यंत अजून दुसरी प्रोसेस चालली अजून त्याचीच. तिकडं तुम्हाला दूध आणि ती पण दाखवते मी. धर. मोबाईल आहे ही कविताचा. इकडं आमचा येजू भाऊ काय म्हणतो बाळा, काय म्हणतो?
काय नाही चाललं.
हे इकडं सगळं सामान ठेवलेलं असतं, तुम्हाला मी बऱ्याच वेळा दाखवलंय. इकडे हे तूप भरलेलं आहे द्यायला. आणि इकडं रवी भाऊ, इज भाऊ, ही उघड रे बाळा, चल. इकडे ह्या दुधाचे टँक आहेत त्यांचं. टँकर मधलं दूध दाव ना तुझं.
हे असं स्वच्छ शुद्ध पद्धतीने साठा केला जातो स्टॉकला हे बाबा.
हे असं स्टॉकला दूध असतं त्यांचं.
असं स्वच्छ दूध आणि दोन टाइम ताजं कलेक्शन जातं.
हा, ताजं कलेक्शन असतं.
ताजं आणि एकदम थंड केलं जातं.
आणि ह्याच्यापासून तूप बनतं, पनीर, खवा सगळं.
या ही महत्वाची प्रोसेस बाबा. असं दूध स्वच्छ राहतं. स्वच्छ दूध असेल तर स्वच्छ होतं.
यस यस. हा, घ्या घ्या घ्या. आणि इकडे हे त्यांचं दुधाचं केंड वगैरे. आणि त्यांची टीम लय भारी वर का, मला आवडली काम करणारी. ही टँकपू बिंपू सगळं धुवून चकाचक. इकडं हाय कपा, आमचं कप तो का तिकडे या. तिकडे गाया बसलेत निवांत. माझा तर लय राडा पडलाय मैत्रिणींनो. पण काय झालं, कवितेला फोन केला कवा फोनच उचला ना. इकडे यांचं पनीर करायचं चाललेलं मगाशी. आणि ताईसाहेबांना ही रानाने यावं लागतं ना थोडं. म्हणलं कविताने लोकेशन पाठवली होती, येते नी. मग कवा आमची फोनच उचला ना. मग आली. आपल्या बरोबर कुणाचं तरी कल्याण हो, कुणाचं तरी चांगलं हो, हाच येतोय माझा मैत्रिणी.
फ्लॅट बघा आलेले त्यांना दाखवलं आपण.
त्यांना नाही दाखवायचं, इतक्या लांब आले ते इतकंच दाखवू.
त्यांना काय आपल्या नाही.
नाही र, नाही, ते वेगळ्या ह्याच्यासाठी आलेले आहेत ना, वेगळ्या कामासाठी. भारी वाटतं मला असंच.
त्या ड्रायव्हरला ड्रायव्हरला
असंच आहे धम्मा काय मोठा. हा? काय नाही दाखवलं भाऊंला.
ड्रायव्हरला
असं द्या मैत्रिणी, तुम्हाला बघायचं असलं तर या ना. उठ उठ.
चालते.
थांबा, जाऊ का आता?
आता होय.
एक वर काटा आलाय आय. की तर आमचे ताई म्हणत असते ना, कुठं मरून पडली काय जणू, अजून मसाला भाजायचा आहे मैत्रिणींना.
नाही कोण म्हणत काय. हो.
जाते मैत्रिणींना, आता निघते घराकडं, लय उशीर झालाय.
जावायला जरा जप, वाळून गेला जावाय माझा.
किती किलोमीटर आलाय सायकल त्याला विचार.
येऊन जाऊन होय.
हा.
येऊन जाऊन 24.
नाही नाही, 20च भरत. चार वाढून सांगू नको, 20च भरत. हा वय इथनं वरून 1.5 किलो.
हा,
गावात नाही तर.
आहे आहे, बरोबर. 24 खरं बोलतोय जावाय.
12 किलोमीटर सायकल पिल्लू माझं शाळेत जातंय आणि 12 किलोमीटर येतोय या.
जावाय आपला खटे बरं का.
लुबरो कुत्रो 2 दिवस झालं जातोय या.
जावाय बरं का आमचा पण.
तुम्ही म्हणता नाका तसं का गं म्हणली तू लुबरो?
खोटं जावाय.
लय लुचू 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 जातं. आता गाडी आहे तरी जातंय. हो का हे सायकल जातं.
चार चाकी गाडी तरी लगा सायकल जाते. टू व्हीलर आहे, चार चाकी आहे लगा.
येस भाऊ सोडवायला.
हा काय बापायचं वाला तू सायकल गरीब वाईट असते.
सर आले बघा आमच्या बाथरूमवरनं. चला मी आलाय सोडवायला.
संडास बाथरूमला गेलो. हा काय?
चला एक पाहुणे, चला की आता सुट्टीच्या म्हणजे.
चला आता गणाला चपाती करते. चल आली घरी आता.
मम्मी कुठे गेली?
आमच्या शेजारणीचं पण आमच्या ताईचं लाडू बांधून झालं. चला तुम्हाला धावती म्हणते ना कवा गेल्या ताई त्या. टाकला का डिंक भरपूर तळलेला काजूही. हो का मैत्रिणी बघा ताईंनी मी असतोपर्यंत तर तिकडं लाडू बांधायला घेतले. दिसतं का ह्याला फक्त थोडंसं हे करायचं नाही काय तसं. हो का काजू लई टाका, काजू
लय टाकलेत की.
टाकलेत ना. ओके हां.
तारीख आहे की.
हो का मैत्रिणी आणि ही नुसतं तुपातच केलेलं असतं बरं का गं. हो का तुम्ही जेवा आधी करा आता.
किती गटाना?
किती वाजल्या ते त्या?
मग आपल्या इकडचं घड्याळ बंद आहे, मग तिकडचं घड्याळ दाव. खरंच वाटू दे तुझ्या वास्तू माणसांचा विश्वास. आता आम्ही फक्त म्हणलाय, घड्याळ दाखवायची गरज नाही.
ह्याला काय म्हणतात?
बोट. आता काही जण म्हणणार पाच म्हणतात, पण त्याला बोट म्हणतात.
हां
ते दृष्टिकोन असतं बघण्याचं.
माझ्या विश्वास आहे माणसांचा. होय माणसांना नक्की.
मग
काय नाही मैत्रिणींनो, काय चाललंय तुमचं? बरं आहे का?
कामाचं बघ ना.
माझं चांगलंय, तुमचं चांगलंय का सांगा? खरंच तुमचं चांगलं आहे का सांगा? माझं चांगलंच आहे
किती वाजलेत?
खरंच.
2:45 वाजलेत.
खरंच
खरंच भूक लागली, खरंच खायला.
पाणी घे की प्यायला.
सगळं टाक, मीठ बीट टाकलं सगळं.
ह्याला लसूण कवा सोलायचा म्हणून चटणी टाकली, मरू द्या. ए आय चल, आज लय उशीर झालता. भेंडी केली या.
फक्त 3:30 वाजलेल्या, फक्त 3:30 वाजलेल्या.
हम्म 3:30 वाजल्या जेवायला. असू दे, पोरांनी खाल्लं होतं, मीच उपाशी होती.
चपाती काय खाल्लं? भात खाल्लेला काय मी?
देऊ का अजून? बरं. हो काही लसणाची चटणी टाकली, दिसते का ह्यात? कवा त्याला बसू म्हणलं ही करत. या जेवायला. पाणी दे बापू. तो आता तांब्याच भरून घेतलं त्या इथं मोठा मोठा आणलं. ठेव.
तुझ्या ते गांडा आमच्या.
जेवली मैत्रिणींना ऑर्डर घेत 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 आता करायचे शेंगदाण्याचे लाडू. पण खाता खाता अगं हुटच चावला माझा हो. अवघड झालं. ताईंनी तर खजूरचं लाडू केलं, आता मग शेंगदाण्याचं लाडू करतो. 5 किलो डिंकाचं लाडू करायचे, 5 किलो 5 किलो. चला मैत्रिणींनो, तुम्हाला एक सांगायचं आहे, शेंगदाण्याच्या लाडूला पहिलं आम्ही खरंच तूप नव्हतं टाकत, टाकत होतो का हो? आम्ही शेंगदाण्याच्या लाडूला पहिलं तूप नव्हतं टाकत, आता लय लागतं तर शेंगदाण्याचे लाडू जाते तर. आणि कविताने माझ्यासाठी तुपाचा रेट कमी केला आहे म्हणून आम्ही त्याला तूप टाकतो. माझ्या ज्या पहिल्या ताईसाहेबांना मी शेंगदाण्याचे लाडू टाकलं होतं त्यांना माहिती असेल की आका नव्हती तूप टाकत, तर आत्ता टाकतो बरं का गं. आणि आज विलायचीची 1 किलोची ऑर्डर आली उज्ज्वला ताई घाडगेंची. मला म्हणलेले अक्का कशी बसती विलायची, मी आपलं सांगितलं होतं ताईंना, ताईंनी पेमेंटच केलं मला डायरेक्ट. तर इथून पुढं तुम्हाला विलायची पण मिळेल आणि ती कशी मिळेल ती पण सांगते तुम्हाला, रिजनेबल रेटमध्ये मिळेल. जी विलायचीचा पुढं दाखवलं होतं ती त्यांची ऑर्डर टाकताना अजून तुम्हाला मी दाखवते, कारण का माझ्याकडे एक भरणी शिल्लक होती, आता ती आहे ती त्यांना ती पुढं टाकते मी. असं ते घ्या माझा नंबर 9657480033.